धाराशिव येथील पद्मावती महिला नागरी सहकारी पतसंस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज रविवार दिनांक ९ सप्टेंबर रोजी धाराशिव शहरातील मेघ मल्हार येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत चेअरमन शकुंतला देवकते यांनी सभासदांना ठेवीच्या प्रमाणात ६% लाभांशाचे वाटप करण्यात येणार असल्याची केली घोषणा. धाराशिव येथील मेघ मल्हार हॉटेलमध्ये या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेच्या चेअरमन शकुंतला देवकते तर प्रमुख पाहुणे म्हणून नारायणदास भन्साळी, बँकेच्या उपाध्यक्षा रीमा नवगिरे, संचालिका गंगोत्री कुराडे व सुनीता देवकते आदी उपस्थित होते. सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील अहवालाचे वाचन रीमा नवगिरे यांनी केले. यावेळी नारायणदास भन्साळी, सुरेंद्र पाटील वागतकर यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन बँकेचे मार्गदर्शक दीपक देवकते यांनी व उपस्थितांचे आभार अमित देवकते यांनी मानले. या बैठकीस बँकेचे सर्व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संचालक मंडळाने तयार केलेला अहवाल, तेवीस पत्रक, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रकास मंजुरी देणे. 2. माननीय संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन 2023-24च्या नफा वाटणी पत्रकास मंजुरी देणे. 3. सन 2024-25च्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे. सन 2023-24 लेखापरीक्षण अहवालास मान्यता देणे. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व मानधनास मान्यता देणे. 6. माननीय अध्यक्ष साहेबांच्या परवानगीने आयत्या वेळी आलेल्या विषयावर चर्चा करून निर्णय घेण्याबाबत. माननीय सभासद बंधू भगिनींनो, आज आपल्या पद्मावती महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धाराशिव या संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा होत आहे. या सभेच्या निमित्ताने सर्व उपस्थितांचे मी स्वागत करते. दिनांक 31 मार्च 2024 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल, तेवीस पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक आपल्या मान्यतेसाठी सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. सभासद 31 मार्च 2024 अखेर संस्थेचे सभासद संख्या 731 आहे. भाग भांडवल 31/3/2024 अखेर संस्थेचे भाग भांडवल रुपीज 7,68,600 आहे.
गंगाजळी 31/3/2024 अखेर संस्थेचे गंगाजळी रुपये ७,२१० इतके आहे. इमारत निधी 31/3/2024 अखेर संस्थेचे इमारत निधी रुपीज 57,000 इतका आहे. ठेवी 31/3/2024 अखेर संस्थेचे ठेवी 99,32,399 आहे. कर्जे. संस्थेने कोणत्याही बँकेचे कर्ज न घेता स्वतःच्या ठेव व भाग भांडवलातून समाजातील सर्व स्तरातील घटकांना सामाजिक बांधिलकीचे तत्व स्वीकारून सभासदांना त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी व आर्थिक उन्नतीसाठी सुलभ पद्धतीने कर्ज वाटप केलेले आहे. 31 मार्च 2024 अखेर एकूण कर्ज येणे बाकी रुपये 70,46,843 इतके आहे. तपासणी 16 सप्टेंबर 2022 ते 31 मार्च 2024 अखेर पर्यंतचे लेखापरीक्षण BS Mane प्रमाणित लेखापरीक्षक धाराशिव यांनी पूर्ण केले आहे. नफा वाटणी. आपल्या संस्थेला 31 मार्च 2024 अखेर नफा 73,034.40 इतका झाला. या नफ्याची विभागणी खालीलप्रमाणे केली आहे. त्यास आपण सर्वांनी मान्यता द्यावी ही विनंती. तपशील: गंगाजळी 18,259 रुपये, इमारत निधी 7,304 रुपये, लाभांश 6% 39,348 रुपये, लाभांश समीकरण निधी 2,000 रुपये, गुंतवणूक चढउतार निधी 6,000 रुपये, पुढील वर्षाकरिता शिल्लक नफा 393.40%, एकूण 73,304. आभारी. आपल्या संस्थेला श्री बाळाजी काळे साहेब, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था धाराशिव, श्री BU Bhosale साहेब, जिल्हा विशेष लेखपरीक्षक वर्ग 1 धाराशिव, श्री धनाजी काळे साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था धाराशिव, श्री सावकार साहेब तसेच त्यांचे सर्व सहकारी व इतर मान्यवरांनी भेट देऊन बहुमूल्य मार्गदर्शन केले. याबद्दल मी त्यांचे आभारी मानते. तसेच संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, संचालक मंडळ, कर्मचारी व हितचिंतक यांनी संस्थेच्या प्रगतीस व भरभराटीस हातभार लावून सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आपल्या संस्थेच्या यशासाठी असे सहकार्य लाभो अशी अपेक्षा व्यक्त करून संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने सन 2023 ते 2024 चे बेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक व सन 2024 ते 25 चे अंदाजपत्रक आपणापुढे सादर करीत आहे. त्यास सर्वांनी मंजुरी द्यावी अशी सभागृहास विनंती करून पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते.
चेअरमन तसेच डायरेक्टर बोर्ड, उपस्थित सर्व बंधू भगिनी, प्रथमतः मला आज या सभेला बोलून माझा सत्कार केला त्याबद्दल प्रथम आभार मानतो. आणि जिथं देवकते साहेब आहेत त्या ठिकाणी 100% कसलाही प्रॉब्लेम येणार नाही ही ग्वाही देतो मी. आणि त्यांच्याकडे पाहून सगळ्यांनी व्यवहार ठेवले तरी काय कसलीही अडचण येणार नाही. आता जुना प्रसंग आहे तो, त्याच्यात देवकते साहेबांचा कुठलाही दोष नाही हे प्रत्येकाला माहिती आहे. तर पुढील वाटचाल व्यवस्थित चालू राहण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. मी माझ्या शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं वाटलं. आजपर्यंत ठिकाणी गेलो पण बोललो नाही. एवढं सांगू इच्छितो की महिला कधीही मागं राहिल्या नाही, महिला नेहमी पुढं आहे आणि देवकते साहेबासारख्या माणसाची साथ लाभल्यामुळे त्याला विश्वासार्हता मिळालेली आहे. मी सुरेंद्र विश्वासराव पाटील, मी व माझ्या फॅमिली मार्फत सदर महिला पतसंस्थेत असंच उत्तरोत्तर प्रगती करो अशी भावना व्यक्त करतो. आणि मला बोलायला दिल्याबद्दल, मी काय कुठं बोललो नाही काय नाही, 50 वर्षांना पहिल्यांदा मला माझं ऐकून घेतलं तुटकं फुटकं आहे म्हणून तुमचे सगळ्याचे आभार मानतो. असंच सगळ्यांनी पतसंस्थेत सहकार्य करावे असे सगळ्यांना विनंती करतो आणि माझे शब्द संपवतो.
सन्माननीय पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ तसेच सर्व महिला आणि बंधू भगिनींनो, या पद्मावती महिला नागरी सहकारी पतसंस्थेअंतर्गत जे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभलं, कारण जेव्हा अडचणीच्या काळामध्ये खरंच गरज होती, मला वाटते या महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा पहिला कर्जदार कदाचित मीच असेल असं मलाही वाटते. पण सरांनी मला शब्द दिला होता की कसलीही गरज लागली तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करू. नेहमी सहकार्य, सरांची सहकार्याची भावना दिसून आली आणि त्यांनी जो आपल्यावर विश्वास ठेवला होता त्या विश्वासाला कुठेतरी पात्र ठरलेलं याची जाणीव मलाही जाणवली. कारण या ठिकाणी बोलवून या ठिकाणी कर्ज दिल्याबद्दल आणि त्या कर्ज वेळेत परतफेड केलं याचा सन्मान पण केला, यासाठी या महिला सहकारी नागरिक पतसंस्थेला माझं भविष्यामध्ये खूप मोठी वाटचाल करो अशी शुभेच्छा देतो आणि माझा या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभासद, संचालक मंडळ, कर्मचारी, संस्थेचे हितचिंतक यांनी वेळात वेळ काढून संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थिती लावली, त्याबद्दल संचालक मंडळ, संस्थापक अध्यक्ष, चेअरमन यांच्या वतीनं मी खूप खूप आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीनं सभा संपली असं जाहीर करतो.
रावसाहेब घ्या. पलीकडे जाऊ.